पितृछत्र हरवलेल्या मुलींच्या विवाहानिमित्त परभणीमध्ये रुखवत या सोहळ्याचं आयोजन लोकसहभागातून करण्यात आलं होतं. परभणीमधील विष्णुनगर या ठिकाणी पितृछत्र हरवलेल्या निराधार मुलीला लोकसहभागातून संसारोपयोगी मदत करण्यासाठी रुखवत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. 4 वर्षापूर्वी पितृछत्र हरवलेल्या पूर्णा येथील एकलपालक मुलीचा 4-5 दिवसात विवाह होणार आहे. वडिलांचं हरवलेलं छत्र आणि आई शेतमजूर यातून अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत हे कुटुंब जीवन जगत असून काही वर्षांपूर्वी HARC संस्थेनं दिलेल्या पिठाच्या गिरणीवर उदरनिर्वाह करून त्या मातेनं या मुलीचं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती पाहता HARC संस्थेकडे विवाह आणि संसारोपयोगी मदतीची मागणी केली होती. संबंधित एकल पालक आणि निराधार मुलीची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता Homeopathic Academy of Research and Charities या संस्थेतर्फे पालकत्व स्वीकारून लोकसहभागातून मदतीचं आवाहन केलं होतं. विष्णुनगर परभणी येथे त्या मुलीला मदत करण्यासाठी रुखवत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. मान्यवरांच्या उपस्थितीत रुखवत मांडून तिला सर्वतोपरी मदत करण्यात आली. लोकसहभागातून जमा आर्थिक आणि वस्तुरूपी मदत यातून त्या मुलीला विवाह आणि संसारोपयोगी साहित्य देण्यात आलं. तर या सोहळ्यानिमित्त सामाजिक उपक्रमास प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे मदत करणाऱ्या HARC संस्थेचे सदस्य, दाते, महिला, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. तर हा आगळावेगळा उपक्रम यशस्वी करण्यासाठी HARC संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर पवन चांडक, डॉक्टर आशा चांडक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रयत्न केले.
नमस्कार. Homeopathic Academy of Research and Charity या संस्थेची आम्ही सदस्य प्राध्यापक शिवा सर, मी डॉक्टर पवन चांडक आणि या डॉक्टर आशा चांडक मॅडम. आज एकल पालक मुलगी हिच्या विवाहासाठी, जिच्या म्हणजे जिचं पितृछत्र हरवलं आहे, अशा मुलीच्या विवाहासाठी आपण लोकसहभागातून HARC संस्थेने मागील 8 दिवसामध्ये मदतीचं आवाहन केलं होतं. त्या आवाहनास सर्व दात्यांनी भरभरून प्रतिसाद दिला, ज्यातून मग आज आम्ही या मुलीच्या विवाहाचा रुखवत सोहळा आयोजित केला. त्यासही खूप छान प्रतिसाद मिळाला. दात्यांनी तिला जीवनावश्यक ज्या काही वस्तू आहेत, संसारोपयोगी साहित्य जे आहे, पलंग, गादी, कपाट आहे किंवा मग मणिमंगळसूत्र आहे, डोरले किंवा जोडवे, पैंजण आहे, इथे जे काही जीवनावश्यक आहे ही सर्व मदत दात्यांनी आपापल्या परीने आर्थिक स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात दिली. वेळोवेळी अशा सामाजिक उपक्रमासाठी आम्हाला प्राध्यापक शिवा सरांचे मार्गदर्शन मिळत असते आणि त्यांच्या प्रेरणेने हे उपक्रम चालू आहे. आम्ही तिच्या पुढील वैवाहिक आयुष्यासाठी आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद आणि सर्व दात्यांचे आभार.
सुवर्णा रामजी पांचा, राहणार पूर्णा.
ही माझी मुलगी आहे वैष्णवी, वैष्णवी पांचाळ. सरनंही खूप मदत केली. याच्या अगोदर बी मला एक पिठाची गिरणी दिली होती. त्या गिरणीवर मी माझ्या लेकराचं शिक्षण पूर्ण केलं. एक 2 वर्ष झाली मला गिरणी देऊन बी सरनं. सरची खूप मदत आहे मला. ही पण आता सरनंच मदत केलेली. हिचं लग्न आहे आता 28 एप्रिलला.
प्रतिनिधी Rahul Wahiwal, news today 24, Parbhani.